म्हैसगाव नवीन रस्ता निकृष्ट दर्जा झाल्यामुळे सरपंचांनी जी 2-3 वेळा उपोषण, एकदा पहिल्यांदा उपोषण केलं, वारंवार हलगे आंदोलन त्या दिवशी केलं. काल हलगेवाना आंदोलनाला आम्ही गेलो असतो तर अधिकारी तर कोण आला दखल घ्यायला आलाच नाही. मग या अधिकाऱ्यांना कशाची एवढी मस्ती आहे की एखाद्या सरपंचासाठी सरपंच जेव्हा उपोषण करतोय, आंदोलन करतोय, सर्वसामान्यासाठी काय जे एखादा अधिकारी करणार आहे, दखल घेणार आहे.
चिल्लर साहेब आले काय?
तरी जो अधिकारी आहे ठेकेदार आहे, काय झालं ठेकेदार आहे ते एखाद्या नेत्याचा पाहुणा किंवा काय असल्यामुळं अधिकारी त्याच्या दबावाखाली आहेत. तरी इथून पुढे जर सरपंचाची काय दखल घेतली नाही तर ह्याच्यापेक्षा मोठं 15
21-22चं काम आहे का हे टेंडर 21-22 मुदत संपली. तुम्ही मुदत संपायच्या आधी तुम्ही बिल का काढली? आणि कार्पेट तुम्ही ही जी केलंय, ह्या बीबीएमचं काम झालंय, कार्पेट कुठं टाकलंय तुम्ही? कशामुळे बिल काढलं तुम्ही? त्या कार्पेटचं शेलकोटचं साईड पट्ट्या सर्व बिल काढल्या, गटारी बिल काढल्या, चायनीज कुठे लिहिलंय तुम्ही? एखाद्याच्या खांबावर, एखाद्याच्या त्या उकांड्यावर, त्या ह्याच्यावर असतो का पोस्टावर? चायनीजचं बिल करताय तुम्ही, सगळं करताय. हा काम बिल काढताय 22ला, टेस्ट रिपोर्ट घेताय 23ला. तुमचं काय हुकुमशाही आहे काय तुमची? नळ्या काय टाकल्या तुम्ही? कशाची बिलं तुम्ही काढली? कशा आधारे काढली? कुठल्या यांनी? 22ला काम संपलंय तुमचं, 23ला तुम्ही कार्पेट टाकताय. पुरावा आहे माझ्याजवळ, व्हिडिओ आहेत सगळं. आणि टेस्ट रिपोर्ट तुम्ही 23ला घेता, 22चं काम संपल्यावर तुम्ही, आणि कार्पेट बी टाकताय तुम्ही 23ला. आणि आता सध्याला तर बघितलं कंडिशन ही बघा, बीबीएम तुमचं झालेलं दिसतंय. ही 22ला बिल काढलं ह्याचं, आता 24 आहे, 23 गेलं, 24 संपत आलंय, तरी अजून तुम्ही कार्पेट टाकलं नाही ह्याच्यावर. म्हणजे कोणाला भीक लागली होती एवढी? ठेकेदाराला भीक लागली होती का अधिकाऱ्याला भीक लागली होती एवढी बिल काढाय गडबड? तुम्हाला 22ची मुदत असताना तुम्ही काम करू शकला नाही तर बिल काढायची का गडबड केली तुम्ही? बिल काढायची का गडबड केली तुम्ही? कशामुळे केली? काय कारण तुम्ही एवढ्या पैशाला कोणाला कमी पडले पैशाला? आम्ही गावातनं पट्टी गोळा करून अधिकाऱ्याला पैसे देतो. ठेकेदाराला कमी पडला असतं तर आम्ही देतो. शासनाचे पैसे त्याला जर कमी पडत असतील ना तर आम्ही देतो. आज आम्ही इथं रस्ता रोको करायचं कारण म्हणजे एकच आहे की आम्हाला आमरण उपोषणाला बसलो होतो त्या टायमाला वरिष्ठाने आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं होतं की आम्ही तुम्हाला महिन्याच्या आत कारवाई करतो. 3 पत्र दिले, आम्ही हलके आंदोलन बी झाले, तरी अद्यापर्यंत त्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे आज आम्हाला नाईलाज ग्रामस्थ म्हैसगावच्या वतीने इथं रस्ता रोको करायचे पाळी आले, तरी सर्व जबाबदारी आम्ही
पूर्ण गावाच्या वतीने
आम्ही निवेदन देत आहे आज. आणि लवकरात लवकर कारवाई करा आमच्या मागण्याची. नाही झाले 15 दिवशी आमरण उपोषण करत आहे.